सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला होता, ज्याच्यामध्ये मुंबई पोलीस किंवा पुणे पोलीस किंवा नागपूर पोलीस किंवा जिथं जागा जास्त आहेत असे जिल्हे किंवा असे घटक किंवा जिथं जागा कमी आहेत असे काही जिल्हे असं मिळून प्रत्येकाचं फिजिकल कसं होणार किंवा मुंबईचं फिजिकल कसं होणार किंवा पुण्याचं पोलीस जे काही फिजिकल आहे ते कसं होणार याचं संपूर्ण विश्लेषण त्याच्यामध्ये दिलेलं होतं. पण काही कारणास्तव व्हिडिओच्या मिडपासून त्याचा आवाज पूर्णपणे गेला आणि मग हजारो विद्यार्थ्यांचे परत मेसेज आणि सगळ्या गोष्टी आणि परत एक पाच मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट करतोय. थोडक्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन देतोय, त्याच्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के इन्फॉर्मेशन दिलेली होती, उरलेली जी इन्फॉर्मेशन आहे ते याच्यामध्ये देऊन देतोय. तर पाठीमागं बघायला गेलं तर ही जी काही पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी भरती आहे यासाठी लाखो अर्ज येणार आहेत, लक्षात ठेवा. पंधरा लाख प्लस हे अर्ज येणार, यावेळी विषय सोडून द्या, कारण की एक घटक एक अर्ज असं पकडलं तर एक विद्यार्थी कमीत कमी लायसन आणि बॅट्समनचं जरी सर्टिफिकेट सोडलं तर कमीत कमी तीन घटकासाठी फॉर्म भरू शकतो. सो अशा पद्धतीने पंधरा सोळा सतरा लाख अर्ज यावेळी जाणार. कॉम्पिटिशन ही मागच्या भरतीपेक्षा ह्यावेळी कॉम्पिटिशन जास्त आहे, लक्षात ठेवायचं, कारण की यावेळी सरसकट बावीस तेवीस चोवीस पंचवीसच्या मुलांना वयवाढ दिलेली आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बारावी झालेली दोन वर्षातली मुलं ही आतमध्ये आली, एस टी कॅटेगरीतली पाच सेंटीमीटरची मुलं आतमध्ये आली किंवा आदिवासी विभागातली सुद्धा पाच सेंटीमीटरची मुलं आत आली. अशा पद्धतीनं सगळ्यांना चान्स दिल्यामुळे ह्यावेळची कॉम्पिटिशन ही वाढलेली आहे. किंबहुना त्याच्या जर बघायला गेलं कम्पॅरिझनमध्ये तर जागा कमी झाल्यात आणि ॲप्लिकेशन फॉर्म हे वाढणार आहेत. सो अशा पद्धतीनं जिथं अर्ज जास्त आहे तिथं जागा जास्त असतात, लक्षात ठेवा. त्यामुळं एवढं लक्षात ठेवायचं की मुंबईला मागच्या वेळी सुद्धा तुम्ही बघितलाय की एक एक जिल्ह्याच्या ज्या काही फिजिकल आहेत ते संपून लेखी चालू होत आली तरी सुद्धा यांचं फिजिकल चालू होतं. आणि पुण्यानंतर पूर्ण कहरच केला होता. पुणे कारागृहाचं ग्राउंड तर पूर्णपणे नैराश्यातनं झालं होतं. पोरं एकदम शांत शांत वाट बघून वाट बघून प्रॅक्टिस करून वाट बघून प्रॅक्टिस करून वाट बघून अक्षरशः थकून गेलेले होते. शेवटी ग्राउंड बंद केलं पोरांनी आणि लगेच पंधरा वीस दिवसांनी ग्राउंड पडलं. सो अशा पद्धतीने त्या पुणे कारागृहाचा इतिहास होता दोन हजार बावीस तेवीसचा. सो यावेळी ज्या घटकामध्ये किंवा का ज्या जिल्ह्यामध्ये जागा जास्त आहेत तिथं ॲप्लिकेशन जास्त येणार आहे, त्यामुळे विचारपूर्वक फॉर्म भरा. सगळेच उठलेत आणि तिकडे झालेत असं करू नका, कारण पन्नास टक्के जागा किंवा पन्नास टक्के ॲप्लिकेशन फॉर्म हे मुंबई, पुणे, नागपूर जिथे जिथं मोठमोठ्या संख्येत तिथं तिथं फॉर्म जाणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जिथं अर्जांची किंवा आवेदन अर्ज जास्त आहे तिथं मात्र शंभर टक्के ही स्पर्धा जास्त आहे. तिथलं ग्राउंड हे घटकानुसार लेट होणार, लक्षात ठेवायचं. लेट म्हणजे कसं, समजा कॉन्स्टेबलचं ग्राउंड चालू झालं तर कमीत कमी वीस पंचवीस दिवस कॉन्स्टेबलचं ग्राउंड होते, लक्षात ठेवा. तिथून पुढं मग अजून सुद्धा अदर घटक जे आहेत, चालक असेल, त्याच पद्धतीने कारागृह असेल, बॅट्समन असेल, एस आर पी एफ असेल, अशा पद्धतीने घटक वाईज ही ग्राउंड पुढं पुढं जाणार, लक्षात ठेवायचं. जिथं संख्या जास्त आहे इथले ग्राउंड. त्यानंतर त्याच्या कम्पॅरिझनमध्ये जर जिथं कमी जागा आहेत असे काही जिल्हे, अशा जिल्ह्याला मात्र दहा दिवसात सुद्धा ग्राउंड होते, पाच दिवसात सुद्धा ग्राउंड होते, सहा दिवसात पण ग्राउंड होते. जिथं अर्ज कमी आहे तिथं विषयच नाही. मी म्हणतो एक पन्नास जागा आहेत, साठ जागा आहेत आणि एक दोन हजार जागा, दोन हजार अर्ज आलेत, तर ह्या ह्याचं फिजिकल काढायला किती वेळ लागणार आहे? दोन दिवसामध्ये फिजिकल होऊन जाते, तीन दिवसामध्ये फिजिकल होऊन जाते. जर बघायला गेलं तर मुंबई पोलीसचं सुरुवात झालेली होती ग्राउंडची दोन हजार बावीस तेवीसच्या पर डे पाचशे मुलं घेत होते, पण हळूहळू तेच वाढवत घेऊन शेवटी साडे अकरा हजार मुलं घेतलेले होते, लक्षात ठेवायचं. अठ्ठावीस ऑगस्टला स्पाईक बंदी आणली, त्याच्या अगोदर शेहेचाळीस हजार मुलांचं फिजिकल झालेलं होतं. त्यानंतर जी मुलं होती त्यांचं खूप मोठं नुकसान झालं. एक मार्कांवरती बारा मुलं आहेत, लक्षात ठेवायचं. आता नुकसान म्हणजे काय हा एक घटक सांगतोय. सगळे पॉईंट अगदी आठवतात, एकोणीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि या पोलीस भरतीमधलं सुद्धा सगळ्या गोष्टी एकदम तोंडपाठ आहे आणि पूर्णपणे गायडन्स केलेला पोरांना लक्षात ठेवायचं. सो ज्यावेळी शेहेचाळीस हजार मुलांनी फिजिकल दिलं, त्यानंतरची मुलं डायरेक्टली शूजवरती आली. त्याच्या आधीची मुलं स्पाईकवर होती. नंतर स्पाईकमुळं सुद्धा नेल्समुळं मातीतले नेल्स वेगळे असतात, त्याच पद्धतीनं सिंथेटिक ग्राउंडवरचे नेल्स वेगळे असतात, नेल्स सेटिंग असते. पोरांना काय माहीत नव्हतं, डायरेक्ट स्पाईक घातले, आले, भकाभक ग्राउंडची वाट लावून टाकली. आणि नंतर जे प्रॉपर पोर होते त्यांना याचा खूप मोठा फायदा झाला स्पाईकवरती, त्यांना एक एक मार्क वाढून गेला फिजिकलला. पण ज्यावेळी स्पाईक बंदी आणली त्यानंतर मुलांचं मग शूज हे परफेक्ट नव्हते, काही जणांचे फ्रिक्शन झालेलं होतं, पन्नास टक्के सोल होता, पन्नास टक्के नव्हता किंवा जे काय असेल, त्यामुळं पाऊस पण होता आणि स्लिपिंग मुवमेंट जास्त झाल्या, त्यामुळे त्यांचं टायमिंग जास्त झालं आणि परिणामी त्यांना मार्क कमी पडले. हा विषय झाला होता पाठीमागे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं घटक वाईज घटक वाईज तुमचे जे फिजिकल आहे ते मुंबई, पुणे किंवा जे जिल्ह्यांमध्ये जागा जास्त आहे हे जे घटक आहेत त्यांना फिजिकलला थोडासा लेट लेट होणार, लक्षात ठेवायचं. बाकी जिल्हे आहेत त्यांची डेट मी ह्याच्या आधी पण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की जवळजवळ डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या दहा तारखेच्या आसपास फिजिकल चालू होण्याची शक्यता जोरात लक्षात ठेवायचं. बघा मी काय म्हणतोय, कारण की एकतीस नोव्हेंबरपर्यंत फॉर्म भरणार, तिथून पुढे दहा ते पंधरा दिवस तुमचे फॉर्म डबल फॉर्म कॅन्सल करा, हे करा वगैरे त्या गोष्टी झाल्या. तिथं नंतर पुढे बघायला गेलं तर मग पंधरा दिवसामध्ये पूर्वतयारी डिपार्टमेंटला वगैरे इकडं तिकडं सगळ्या गोष्टी, कारण की कॅमेरा असतील, गोळे असतील किंवा चारशे मीटर ट्रॅक असेल, शंभर मीटर ट्रॅक असेल, मार्किंग असेल किंवा चेस्ट नंबर असतील किंवा जे काही असेल, ऑफिस स्टाफ सिलेक्शन करायचं असेल किंवा जे काही असेल त्यासाठी पंधरा दिवस जर गेले तर हा डिसेंबर महिना पण संपून जातो आणि मग राहिला विषय जानेवारीचा. आणि मग देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं तसंच होणार की दोन हजार सव्वीस हे भरत्यांचं वर्ष असं त्यांनी घोषित केलेलं होतं. त्याच पद्धतीने काही पावलं हे पुढे जात असताना दिसून येतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं हा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि ह्या पिरियडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा एक विषय आहे. ह्याच्या आधी तीन महिन्यापासून मी गायडन्स करत येतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, आदर्श आचारसंहिता, आचारसंहितेच्या काळामध्ये काय होऊ शकते, काय होऊ शकत नाही, भरत्या घेऊ शकतात का, ॲडव्हर्टाईज पाडू शकतात का, नियुक्ती देऊ शकतोय का किंवा मुलाखती घेऊ शकतोय का किंवा लेखी घेऊ शकतो का, असं सगळं इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा विषय सुद्धा अजून सुद्धा जरा जरा उपयोगी घेताना दिसून येतो, लक्षात ठेवायचं. अजूनही डिपार्टमेंटनं किंवा अजूनही महाराष्ट्र शासनाने S C B C E W एसचा matter पूर्णपणे क्लिअर केलेला नाही. अजून पण मुलांमध्ये खूप मोठी संभ्रमावस्था दिसून येते, लक्षात ठेवायचं. कारण आता सुद्धा बघितलंय की मनोज जरांगे पाटलांवरती काही गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न चालू आहे की त्यांनी फसवलं, असं केलं, तसं केलं, ते आता तो पॉलिटिकल पर्सनचा तो भाग आहे. पण हा जर मोठा वाद झाला तर मग पोरांचं काय? पाठीमागं सुद्धा खूप मोठं पोरांचं नुकसान झालंय. एकोणसाठ साठ मुलं मुली ट्रेनिंग चालू आहे, तीन महिने पूर्ण झालेत आणि ट्रेनिंग वरती वर्दी वरती सुद्धा उचलून घेऊन गेलेलं लक्षात ठेवायचं, डिस्क्वालिफाय करायला. हे कास्ट मॅटरमुळे लक्षात ठेवा. सो हे ह्याच्या आधी पण बोललेलो होतो, जोपर्यंत हा मॅटर क्लिअर होत नाहीत तो पण भरती पाडू नका असं मी मागच्या वेळी सुद्धा बोललेलो होतो, तरी पण भरती पडलेली आहे. पण जैसे थे प्रॉब्लेम असणार आहेत लक्षात ठेवायचं. एस सी बी सीचं सुद्धा मॅटर आहे, जुने एस सी बी सी असेल, एन सी एल असेल, N C L caste certificate एकाच कागदावरती आहेत आणि मग दोन हजार पंचवीसचा असेल तर एन सी एलची डेट दोन हजार सत्तावीस दिले आणि एस सी बी सीचं आणि डब्ल्यूचं वगैरे बाकी जे काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट हे रिन्यू करावं लागतं इयरली. एप्रिलपासून सगळं चालू होतंय, पोरांना काय माहीतच नाही आहे आणि अजून पण पोरं शांत आहेत. त्यांना असं वाटतं की एन सी एल दोन हजार सत्तावीस पर्यंत असेल तर आमचा विषय होऊन जाणार आहे, असा विषय नाही आहे. मी तेरा महिन्यापासून पोरांच्या सोबत आहे आता या नवीन पोलीस भरतीसाठी. पहिला आलेला डॉक्युमेंट क्लिअर करून घेतल्यात, कारण मी असू दे किंवा मॅडम असू दे, मॅडमांना तर डिपार्टमेंटचे डॉक्युमेंट चेक करण्याचा तीन वर्षात तीन वेळेचा अनुभव आहे, त्यामुळे विषयच वेगळा आहे. जेवढं पोरांसाठी फायदा करून देता येईल तेवढा फायदा करून आपण दिलेला आहे. सो अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा पहिला डॉक्युमेंट क्लिअर करा. अजूनही सांगतोय, डॉक्युमेंट क्लिअर करूनच फॉर्म भरा, अदरवाईज हा माझ्याकडून भरलाय आणि टोकन नंबर वेगळा आहे आणि त्यावेळी एन सी एलची डेट दोन हजार सत्तावीस आहे, पण S C B C E W C पण रिन्यू करायला नाही, काय करणार काय करणार डिस्क्वालिफाय होणार. सो ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. सो मुंबई पोलीस आणि पुणे पोलीस असे जे काही घटक आहेत जिथं संख्या जास्त आहे तिथं घटक वाईज डे बाय डे हे ग्राउंड थोडंसं लेट लेट जाणार आहे. अदर जिल्ह्यांचे फिजिकल लवकर होणार आणि त्यांची लेखी पण एक महिन्यामध्ये होणार, पण बाकीचे घटक जे आहेत जसं मगापासून बोलतोय मुंबई पुणे हे जे जे मोठ्या मोठ्या अर्जांची संख्या आहे किंवा जिथं मोठमोठ्या जागा आहेत तिथं तिथं हे जे भरतीचं फिजिकल आहे ते हळूहळू लेट होणार एवढं मात्र नक्की आहे. मग याच्यावरती तोडगा करण्यासाठी पुणे पोलिसनं सुद्धा एक परिपत्रक काढलेलं होतं किंवा एक जी आर काढलेला होता, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की पुण्यामधले जेवढे काही ग्राउंड असतील त्या ग्राउंडला व्हिजिट देऊन आपल्यासाठी उपयुक्त असणारे ग्राउंड आपल्यामध्ये घ्यायला सांगितलेले आहेत. त्याचा रितसर परवानगी घेऊन कागदपत्र करून डॉक्युमेंट्स करून कुठल्या तारखेपासून कुठल्या तारखेपर्यंत घ्यायचं, तिथं कशा कशा खोल्या आहेत, तिथं कसं कसं वॉशरूमची सोय आहेत, ग्राउंड कसं क्लीन आहे का, गवताचं आहे का, मातीचं आहे का, कसं आहे, सिंथेटिक आहे, हे सगळं जी आर काढले आणि त्याची इन्फॉर्मेशन मागितल्या. कारण की एका ग्राउंडवरती सगळं होणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणून त्यांना दोन ग्राउंड पाहिजेत. मुंबईला ऑलरेडी दोन असतातच, मग पुण्याला सुद्धा दोन ग्राउंड जर झाले तर कुठेतरी बॅलन्सिंग होईल, पंधरा दिवसामध्ये होणार किंवा तीस दिवसामध्ये होणार ग्राउंड हे वीस दिवसामध्ये सुद्धा होऊ शकतं. सो अशा पद्धतीनं लवकर लवकर ही पोलीस भरती पोलीस भरती पूर्ण करण्याचा प्रयत्न डिपार्टमेंटचा असणार लक्षात ठेवा किंवा गृह विभागाचा असणार लक्षात ठेवायचं. सो सगळ्यांचे प्रश्न होते की सर मुंबई पोलीसचं ग्राउंड कधी होणार, घटक वाईज कसं होणार किंवा पुणे पोलीसचं कसं होणार किंवा बाकीचे जिल्हे जे आहेत त्यांचं फिजिकल कसं होणार, याचं मार्गदर्शन करा. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये केलेलं होतं पण आवाज पूर्णपणे गेलेला होता, त्यासाठी क्षमस्व, कारण की हा टेक्निकल इश्यू आहे, माईकचा प्रॉब्लेम होता, म्हणून आता माईकच लावला नाही, विषय संपला. सो जरा तरी आवाज येईल पण क्लिअर जाईल. पण अशाच पद्धतीनं पुढचे सुद्धा गायडन्स असणार आहे जे महत्त्वाचे असणार आहे. लेखीबद्दल खूप महत्त्वाचं गायडन्स असणार आहे की बाकीच्या जिल्ह्यांची लेखी कधी होणार, पुणे मुंबईची लेखी कधी होणार, या सगळ्याचं मार्गदर्शन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर पोलीस भरती करत असाल आणि तुम्हाला तुमच्या कास्टमधनं किंवा जे काय असेल सामाजिक आणि समांतर आरक्षण किंवा कम्पिकृत आरक्षण असेल तर तुम्हाला बत्तीस, चौतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस काय असेल ते मार्क पडत असतील, अभ्यास झाला असेल, अभ्यास झाला नसेल, कसं असेल ते असेल, तर तुमच्यासाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली पीडीएफ आपण घेऊन आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये जवळजवळ एकवीसशे पेजेस आहेत, लक्षात ठेवा. आणि ही पीडीएफ तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटांमध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती भेटणार, लक्षात ठेवा. सो याच्यामध्ये आपण सगळे विषय पूर्ण केले आहेत. पोलीस भरतीला लागणारे सगळेच्या सगळे विषय, एकही विषय सोडलेला नाही, एकही विषय. शिवाय छत्तीस जिल्ह्यातल्या सगळ्या घटकांसाठी, जिल्ह्यात छत्तीस जिल्ह्याची पोलीस भरती करत असाल तर सगळ्या जिल्ह्यांसाठी ही उपयुक्त असणारी पीडीएफ आहे. शिपाई असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, बॅट्समन असेल, कारागीर असेल, पाचशे पाचशे घटकांसाठी छत्तीस जिल्ह्यातल्या पाचशे घटकांच्या पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. त्याच पद्धतीने पोलीस प्रशासन असेल किंवा तांत्रिक प्रश्न असतील, त्याच पद्धतीनं पाठीमागचे सगळे प्रश्नपत्रिका याच्यामध्ये सोडवून दिलेले आहेत. आणि एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतच्या सगळे वर्ग दोन, वर्ग तीन लेवलच्या अतिसंभाव्य प्रश्न या पीडीएफमध्ये आपण दिलेले आहेत, जेणेकरून तेच प्रश्न तुमच्या पेपरला येतील आणि मुलांना आपल्या सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढून जाईल. सो अशा पद्धतीनं साडेचार हजारचा जो ठोकळा होता तो दोन हजार बावीस तेवीसला होता आणि ह्यावेळी तब्बल पंधरा हजार तीनशे तेवीसचा ठोकळा आहे. त्यावेळी त्रेपन्न प्रश्न आलेले होते आणि ह्यावेळी साठ सत्तर प्लस प्रश्न हे पेपरला आले पाहिजेत. अशा पद्धतीनं सगळ्या चारी बाजूने विचार करून सगळे विषय, सगळे घटक, सगळे जिल्हे याच्यामध्ये कव्हर करून तुमच्यापर्यंत हा पीडीएफ दिलेला आहे. या पीडीएफ सोबत तुम्हाला डाएट प्लॅन मोफत दिलेला आहे, लक्षात ठेवायचं. शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर शॉर्टपुट थ्रोसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा डाएट प्लॅन सुद्धा तुम्हाला मोफत दिलेला आहे, ज्याची मूळ किंमत आहे नव्याण्णव रुपये. सो नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन प्लस पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच पीडीएफ असं सगळं मिळून सहाशे नव्याण्णव रुपयाची पीडीएफ तुम्हाला मिळणार आहे फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला, फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. सो तुम्ही वेळ न घालवता या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा, तुम्हाला घर बसल्या ही पीडीएफ पाच मिनिटांमध्ये भेटून जाणार, लक्षात ठेवायचं. सो आताच वेळा लक्षात ठेवा काहीतरी करण्याची, इथून पुढे सुद्धा परफेक्ट इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटणार आहे. पण तुम्हाला इतिहास करायचा असेल, ह्यावेळी वर्दी मिळवायची असेल, ह्याच्या पुढची भरती ही दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसला पडणार, लक्षात ठेवायचं. त्यावेळी इलेक्शन असणार आहे. सो पूर्वनियोजित सांगतोय, ह्यांचं राजकारण लय वेगळं आहे, लक्षात ठेवा म्हणून सांगतोय. त्यातल्या त्यात पंधरा हजार सहाशे एकतीस जागा आहेत, मोठी प्रमाणात भरती आहे. सो संधीचा फायदा घ्या आणि त्याच पद्धतीने पीडीएफ सुद्धा आताच्या आता घेऊन आत्ताच तुम्ही काय करा, तयारी सुरुवात करा, लवकर लवकर वर्दीवरती यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.